आज आपण जाणून घेणार आहोत I V F नंतरचा आहार. असं आपल्यामध्ये समजलं जातं की आपण जे काही खातो ते तसंच आपण असतो आणि त्याच्यामुळे आहाराला खूप जास्त महत्त्व दिलं जातं. पण I V F नंतर आहारामध्ये काही बदल करणं गरजेचं आहे का? जर खरंच आहे तर काय बदल केले गेले पाहिजेत, कोणत्या छोट्या छोट्या गोष्टी पाळल्या गेल्या पाहिजेत, याबद्दल आपण डिटेलमध्ये आज जाणून घेणार आहोत. जेव्हा आपण I V F करतोय तेव्हा पेशंटला काही मेडिकेशन्स दिले जातात, काही औषधं, गोळ्या, इंजेक्शन्स. सो हे जे आहेत मेडिकेशन्स, याच्यामुळे त्याच्यामधलं प्रमाण जे आहे ते प्रोजेस्ट्रॉन हॉर्मोनचं प्रमाण जास्त असतं. सो प्रोजेस्ट्रॉन जे हॉर्मोन आहे ती आतड्यांची जी हालचाल आहे ती थोडीशी कमी करतं. सो आतड्यांची हालचाल कमी झाल्यामुळं अन्न पचन जे आहे ते थोडंसं स्लो होऊन जातं आणि त्याच्यामुळे पेशंट्समध्ये काहीही खाल्लं की लगेचच्या लगेच पोट फुगल्यासारखं वाटणं, अपचन होणं, भूक अजिबात न लागणं किंवा बद्धकोष्ठता म्हणजे कॉन्स्टिपेशनचा त्रास दिसून येतो. मग आपण नेमकं काय गेल केलं गेलं पाहिजे? पहिली खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकाच वेळी खूप जास्त खाणं टाळलं गेलं पाहिजे. सो दर तीन ते चार तासांनी थोडं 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 करून जर खाल्लं तर गॅस्ट्रिक एम्प्टिंग टाइम आपण मॅनेज करू शकू आणि खूप पोट फुगल्यासारखं वाटणार नाही. सो छोटे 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 मील्स घेणं गरजेचं. काही पेशंट्समध्ये जर पंधरापेक्षा जास्त जर बीज मिळाली तर यांच्यामध्ये हायपर स्टिम्युलेशन म्हणजे ओव्हेरियन हायपर स्टिम्युलेशन सिंड्रोमचा धोका असतो. अशा पेशंट्समध्ये high protein diet supp is important. या पेशंट्समध्ये आम्ही प्रोटीन सप्लिमेंटसुद्धा देतो, पण अगदी आहारामध्ये सुद्धा आपण प्रोटीनचा जास्त वापर करायचा आहे, जसं की दूध, दही, पनीर, मोडलेली कडधान्य, डाळी, उसळी, चिकन, फिश याचा वापर जास्त करायचा. नॉनव्हेज खाल्लं तर चालेल का? डेफिनेटली जर योग्य प्रमाणात असेल तर फिश, चिकन नक्कीच पेशंट्स खाऊ शकतात, एग खाऊ शकतात. पांढरा एगचा जो भाग आहे तो प्रोटीन खूप जास्त देतो, त्याच्यामुळे हे नक्कीच कोणतंही कोणतीही गोष्ट I V F केली म्हणून वर्ज्य नाही, इथे हे मी नमूद करते. पण स्मॉल मील्स आर इम्पॉर्टंट. थोडं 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 तीन ते चार तासांनी खाऊ शकतो आपण. तुम्ही सगळे फ्रुट्स खाऊ शकता, सगळ्या फळभाज्या, पालेभाज्या खाऊ शकता. कोणतंही पथ्य इथे I V F he G process आहे ती रादर एन्जॉय करा, because it is giving us a parenthood and happiness in our life.